सतनाम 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 जी, जय गुरु जय गुरु रविदास जी.
जय गुरुदेव. गुरु रविदासांचे राम कोण याविषयी पुढे लेखक चांदेकर साहेबांनी गुरु रविदासांचे राम कोण. काही लेखकांनी गुरु रविदास आणि गुरु कबीर या दोन्ही महान गुरूंना वैष्णवपंथी रघुपती राघव राजा रामाचे उपासक स्वामी रामानंदाचे शिष्य होते असे मत मांडले. संत प्रवर रैदास साहेब या चंद्रिका प्रसाद जिज्ञासू यांच्या पुस्तकात प्रमाणासहित लिहिले आहे की गुरु रविदास स्वामी रामांचे शिष्य नव्हतेच. या गोष्टीला रविदासांनी आपल्या वाणीमध्ये कुठलेही स्वीकारलेले नाही. तसेच वैष्णवी पुस्तक रामपटल यामध्ये पण पुरावा देखील नाही. तिसरी बाब म्हणजे उपासनेची आहे. स्वामी रामानंद दशरथ पुत्र रामाचे उपासक होते. स्वामी रामानंद दशरथ पुत्र रामाचे उपासक होते, परंतु गुरु रविदास दशरथ पुत्र रामाचे उपासक नव्हते. गुरु रविदासांचे राम. काही लेखकांनी गुरु रविदास आणि गुरु कबीर या दोन्ही महान गुरूंना वैष्णवपंथी रघुपती राघव राजा रामाचे उपासक स्वामी रामानंद यांचे शिष्य होते असे मत मानले. संत प्रवर रैदास साहेब या चंद्रिका प्रसाद जिज्ञासू यांच्या पुस्तकात प्रमाणासहित लिहिले आहे की गुरु रविदास स्वामी रामानंदाचे शिष्य नव्हतेच. या गोष्टीला रविदासांनी आपल्या वाणीमध्ये कुठेही स्वीकारलेले नाही. तसेच वैष्णवी पुस्तक रामपटल यामध्ये पण पुरावा नाही. तिसरी बाब उपासनेची आहे. स्वामी रामानंद दशरथ पुत्र रामाचे उपासक होते, परंतु गुरु रविदास दशरथ पुत्र रामाचे उपासक नव्हते. त्यांचे उपास्य देव निरंजन आणि निर्विकार आहेत, ज्यांना ते सत्यराम सतराम म्हणायचे. यावरून हे सिद्ध होते की रविदास रामानंद यांचे शिष्य होऊ शकत नाही. गुरु रविदासांनी आपल्या वाणीमध्ये दशरथ पुत्र रघुपती राघव राजा राम च्या उपासनेचा निषेध आणि सत्यराम उपासनेचा संदेश दिला आहे.
गुरु रविदास म्हणतात, रविदास हमारो रामजी, दशरथ करी सूत नाही. राम हमऊ माही रमी रहियो, बिसो कुटुंब माही. रविदास दर्शन दोहा 1. रविदास हमारो रामजी, दशरथ करी सुत नाही. राम हमऊ मही रमी रहियो, बिसो कुटुंब माही. आम्ही ज्याची आराधना करतो तो आमचा राम दशरथ राजाचा पुत्र नव्हे. तो राम सर्व व्यापक आहे. तो राम आमच्या हृदयात आहे. असे ते विश्वरूपी परिवारात सामावलेला आहे. गुरु रविदास म्हणतात, रविदास हमारो राम तो सकल रहियो भरपुरी, रोम रोम मही रमी रहियो राम मसूक न दुरी. रविदास दर्शन दोहा 2. आमचा राम तर सर्व ब्रह्मांडात व्यापलेला आहे. तो तर कणाकणात आणि रोमारोमात समावलेला आहे. राम आपल्या प्रियतमा साधकापासून कधी दूर नसतो. गुरु रविदास म्हणतात, <clears throat> भाई रे राम कहा मोहि बताओ, सतराम ताके निकट नाओ. भाई रे राम कहा मोहि बताओ, सतराम ताके निकट नाओ. <clears throat> राम कहत ये जगत भुलाना, राम कहत ये जगत भुलाना, सोय राम न होई. कर्म कर्म शुभाशुभ नाही, करता नाव सो कोई. जा राम ही बस जग जाने, भरम भूले रे भाई. आप आप ते कोई न जाने, कहे राम कौन सो जाई. निरंजन निराकार निर्लेपी निर्विकार निसासी. नस नाड़ी सब सो कही गाव, हर हर आवे हासी. अरबन बरन रूप नहीं जाके, का कही देव बड़ाई. अलख राम जाको ठोर, कतहु क्यों न कहो समुझाई. भाई रे राम कहा मोहि बताओ, सतराम ताके निकट न आओ. मन रैदास उदास ताही ते, करता जग बिरसाई. केवल करता एक सही सीर, सतराम ते ही नाही. संत गुरु रविदास वाणी, डॉक्टर शर्मा.
यांचा हा पद आहे, यांच्या ग्रंथात हे पद आहे. संत गुरु रविदास वाणी याच्यामध्ये हे पद आहे. अर्थ, मला सांगा तरी तुमचा राम कुठे आहे, जो सत्यराम आहे, ज्याला मनुष्य मरण पावल्यानंतर राम राम सत्य आहे असे म्हणतात. त्याच्याजवळ तर तुम्ही येत नाही. राम म्हणता म्हणता हे जग भुललेलं आहे. हा राम तो सत्यराम नाही. जो कर्ता राम आहे तो शुभ आणि अशुभ असेच कर्म आणि अकर्माच्या बंधनात पडत नाही. सारं जग भ्रमात पडलेलं आहे आणि या दशरथ पुत्र रामाला ओळखते, परंतु आपल्यात तो आत्मराम आहे, त्याला कोणीही ओळखत नाही. ही गोष्ट कोण कोणाला जाऊन सांगेल? सत्यराम हा निरंजन, निराकार, निर्लेप, निर्विकार आणि श्वास निश्वासापासून अलिप्त आहे, तरी त्याला नसनारी सोबत बांधलेला आहे असे समजून सांगितले जाते. रविदास म्हणतात, हे पाहून मला जोराजोराने हसायला येते. ज्याचा कोणताही रंग नाही, रूप नाही, मी कशासाठी त्याच्या मोठेपणाची महिमा गाऊ? तो सत्यराम वेगळा आहे, ज्याला राहण्यासाठी वैकुंठ, क्षीरसागर किंवा साकेत यासारखे कोणतेही स्थान नाही. ही गोष्ट लोकांना का समजत नाही? रविदास म्हणतात की याच कारणामुळे मी उदास राहतो की जग करता ईश्वराला भुललेले आहे. अरे बंधूंनो, तुमच्या डोक्यावर केवळ एकच करता आहे आणि तोच ठीक आहे. सत्यराम त्याचे नाव आहे. गुरु रविदास म्हणतात, राममय पूजा कहा चढाऊ, फलारू फूल अनुप न पाऊ. थनहर दूध जो बछरू जुठारो, पहुप भवर जलमिन बिगारो. मलयागिरी बुध यो भुजंगा, विषामृत दोनों एके संगा. मन ही पूजा मन ही धूप, मन ही सेवू सहज स्वरूप. पूजा अर्चा न जानू तेरी, कहा रैदास कवन गती मेरी. संत गुरु रविदास वाणी, डॉक्टर शर्मा संकलित हा ग्रंथ आहे, त्यामधील हा दोहा, हे वचन. हे पिंड ब्रह्मांडामध्ये असणाऱ्या निरंजन रामा, जर मी तुमची मूर्ती बनवून पूजा करण्याचा विचार करतो तर मी त्यावर काय चढवू? मला कोणतेही फळ, फूल आणि दूध चांगले मिळत नाही. सगळे उष्टे केलेले आहे. दुधाला तर गाईच्या स्तनात वासरांनी उष्ट केलेले आहे, फळ आणि फुलांना मुंग्यांनी उष्टे केलेले आहे आणि पाण्याला माश्यांनी खराब केलेलं आहे. त्यामुळे हे देवा, मी तुमची पूजा करू शकत नाही. जर मी चंदन चढवायचा विचार करतो तर मला घरी परवा तर जेथे चंदन आहे तेथे विषारी साप आहेत, तेथे चंदनासोबत विष आहे. म्हणून मी मनानेच तुमची पूजा करतो, मनानेच तुमची धूप देतो आणि मनानेच आपल्या सहज स्वरूपाची जे मनात आत आहेत सेवा करीत असतो. रविदास म्हणतात, यापेक्षा वेगळी मी तुमची पूजेची विधी जाणत नाही. तेव्हा माझी अवस्था काय आहे हे तुम्ही सहज समजू शकता. मन ही पूजा, मन ही धूप एवढ्या शब्दावर आचार्य रजनीशांनी 300 पानाचं पुस्तक लिहिलेलं आहे. गुरु रविदास म्हणतात, राम भगत को जनन कहाऊ, सेवा करू न दासा. जोग यज्ञ मन कछु न जाने, ताते रहू उदासा. मी स्वतःस रामभक्त म्हणून घेत नाही. मी त्या दशरथी रामाचा दास किंवा सेवेकरी नाही. मी योग यज्ञ इत्यादी काही जाणत नाही. मी याबाबत मनात उदास राहतो. ज्या रामाने शूद्र शंभुकाचा वध जो ज्ञानार्जन करीत होता म्हणून केला, त्याच रामाची उपासना रविदासांनी करणे कसे शक्य आहे? देव, ईश्वर, परमेश्वर अशा प्रकारे राम या शब्दाचा वापर सर्वनामाप्रमाणे रविदासांनी केल्याचे आढळून येते. या सर्वनामावर दशरथ पुत्र रामाच्या नावाचे विशेषण चढवणे या ब्राह्मणी लेखकांचा कुटील डाव होय. वरील सर्व गोष्टीवरून सिद्ध होते की गुरु रविदास मूर्तिपूजक नव्हते. त्याचप्रमाणे त्यांनी कर्मकांडांचा विरोध केला. ज्या कर्मकांडांनी मनुष्याला स्वर्गाची स्वप्ने दाखवून हजार वर्षांपासून त्यांचं शोषण केलं, त्या गोष्टींचा रविदासांनी सर्व शक्तीनिशी विरोध करून खरा धर्म काय, मनुष्याच्या कल्याणाचा मार्ग कोणता यावर जागृती केली. गुरु रविदास मूर्तिपूजा आणि कर्मकांडाचे समर्थक होते काय? देवी देवतांच्या मूर्त्या तयार करून पूजणे, त्यावर पाणी, चंदन, तांदूळ, पानं, फुलं वाहविणे, चढविणे, भोग लावणे, आरती करणे, तसेच त्यांच्या प्रसन्नतेसाठी मोठमोठे यज्ञ करणे आणि पशूंचे किंवा पशूंचे बळी देणे, हे सगळे करून सुख, संपत्ती, ऐश्वर, मोठेपणा, शत्रुविनाश आणि आपला विजय व्हावा हे सगळे कर्मकांड ईश्वरवादी लोकांद्वारा निर्माण केलेले थोतांड, अज्ञान, मूर्खता आहे. हिंदू हे मूर्तिपूजक आहेत, अवतारवादी आहेत, जातीभेदवादी आहेत आणि नदी तळ्यांच्या पाण्यात तीर्थाची कल्पना करतात. तसेच यज्ञ इत्यादी करून आगीमध्ये मनुष्याचे उत्तम खाद्य तूप, साखर, गूळ, तीळ, गहू, तांदूळ आणि मेवा इत्यादी स्वाहा स्वाहा म्हणत जाळून टाकतात आणि समजतात की हे मोठं पुण्यकर्म झालं. आता स्वर्गातील देवता प्रसन्न होऊन त्यांची मनोकामना पूर्ण करतील. या सर्व अंधश्रद्धेमुळे, अंधविश्वासामुळे हिंदू प्रगतिशील होऊ शकला नाही. विभाजित आहेत, त्यांच्यामध्ये फूट आहे, भेदाभेद आहेत. तसेच ते दुर्लभ आणि पराजित आहेत. जगाची सर्वोत्तम नीती, स्वतंत्रता, समता, बंधुत्व आणि न्याय या विचारांचा यांच्यात प्रभाव पडू शकत नाही. ब्राह्मण स्वतःला बुद्धिसंपन्न, पंडित, धर्मगुरू आणि समाजात सर्वोच्च मानतात. वरील सर्व कर्मकांडांचे संचालक, प्रचारक आणि संरक्षक ब्राह्मणच आहेत, कारण की हा सर्व त्यांचा मोठा धर्म व्यवसाय आणि उत्पन्नाचे साधन आहे. त्यांच्या सुरक्षिततेसाठी त्यांनी पुष्कळ साहित्यांची निर्मिती केलेली आहे. काव्य, कला, नाटक, संगीत इत्यादी निर्माण केलेले आहे. आपल्या सुरक्षेसाठी त्यांनी क्षत्रिय आणि वैश्यांना सर्व सुविधा देऊन टाकल्या आहेत आणि त्यांना आपले सहकारी बनवले आहेत. क्षत्रियांना शासक बनविले आणि वैश्यांना व्यापार दिलेला आहे, ज्यामुळे त्यांच्याकडे पुष्कळ पैसा आहे. आधुनिक भाषेत सामंतशाही आणि भांडवलशाही ब्राह्मणशाहीची संरक्षक आणि सहाय्यक आहे. अनेक प्रकारच्या मायाजालात आणि शब्दजालामध्ये हे लोक जनतेला फसवून ठेवतात. एखादा संत महात्मा त्यांच्या षडयंत्राच्या विरुद्ध जेव्हा जनतेला जागृत करून त्यांना सन्मार्ग दाखवतो, तेव्हा ब्राह्मण लोक त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या मृत्यूनंतर मात्र त्यांचे अनुयायी म्हणून वावरतात. त्या संतांची वाणी उलटफेर करून आपल्या अनुकूल करून त्यांच्या शिष्यांमध्ये भ्रम निर्माण करतात आणि चुकीच्या विचारांचा प्रचार करतात. गुरु रविदासांनी मूर्तिपूजेचे खंडन केले आहे, ते त्यांच्या वाणीतून स्पष्ट आहे. ते निर्गुण, निराकार, निरंजनाचे भक्त होते. गुरु रविदास म्हणतात.
श्री संत रविदास कामत, पृष्ठ क्रमांक 208 वरचा हा दोहा आहे. अविगती नाथ निरंजन देवा, मैं क्या जानू तुम्हारी सेवा. बांधून बंधन छाऊन छाया, तुम्ही सेवू निरंजन राया. हे नाथ, हे निरंजन, हे नाथ, हे निरंजन देवा, मी आपली गती वेग जाणण्यायोग्य नाही. तुझी सेवा कशी करावी हे मी कसे समजू? मी तुझी भक्ती कशी करू? हे प्रभू, मी तुला कोणत्याही बंधनात बांधत नाही, अर्थात कोणत्याही मूर्तीत मर्यादित करीत नाही. तुझ्यासाठी सावलीची व्यवस्था अर्थात मंदिर वगैरे बांधू शकत नाही, परंतु हे निरंजन प्रभू, मी तुझी निरंतर सेवा करीन. गुरु रविदास म्हणतात, चरण पताल शीस समाना, सो ठाकुर कैसे सैंपुट समाना. शिव सनकादिक अंत न पाए, ब्रह्मा खोजत जन्म गवाए. श्री संत रोहिदास कामत, पृष्ठ क्रमांक 208 यावरील हा दोहा. चरण पताल शीस समाना, सो ठाकुर कैसे संपुट समाना. शिव सनकादिक अंत न पाए, ब्रह्मा खोजत जन्म गवाए. ज्या प्रभूचे चरण पाताळात व डोके आकाशात आहे, जो प्रभू सर्व विश्वात भरून राहिला आहे, तो ठाकूरदेव छोट्याशा बंदिस्ती जागेत अर्थात मंदिर देवळात कसा राहील? त्याचा शोध शंकरासारख्या महायोगी आणि सनकादिक ऋषी मुनींनीही घेऊ शकले नाहीत आणि ब्रह्मांनी शोधता शोधता जन्म नष्ट केले. गुरु रविदास म्हणतात, तोडून पाती पूजून देवा, तोडून पाती पूजून देवा, सहज समाधी करू हरी सेवा. अनंत कोटी ब्रह्मांड जो स्वामी, अनंत कोटी ब्रह्मांड को स्वामी, घट घट व्यापक अंतर्जामी. श्री संत रोहिदास कामत, पृष्ठ क्रमांक 208. तो वरील हा दोहा आहे. तोडो कपाती पूजू कदेवा, सहज समाधी करी हर सेवा. अनंत कोटी ब्रह्मांड को स्वामी, घट घट व्यापक अंतर्जामी. जो अनंत कोटी ब्रह्मांडांचा स्वामी आहे आणि तो प्रत्येक ठिकाणी असल्यामुळे सर्वांचे अंतःकरण जाणतो, त्या देवाच्या पूजेसाठी मी पाने फुले तोडणार नाही. बाह्य अवडंबराचा मी स्वीकार करून मी जगास माझी पूजा दाखवणार नाही. ज्याची सेवा मी सहज समाधी लावून करणार आहे. गुरु रविदास म्हणतात.
अखिल खिले नहीं का कही पंडित, कोई न कहे समझाई। अरबन बरन रूप नहीं जाके, कहलो लाई समाई. श्री संत रविदास कामत, पृष्ठ क्रमांक 212 वरील हा दोहा आहे. सर्व विश्वात भरून राहिलेल्या ईश्वराच्या व्यापक चरुणा स्वरूपाची तुला कल्पना नाही. सर्व विश्वात भरून राहिलेल्या ईश्वराच्या व्यापक स्वरूपाची तुला कल्पना नाही. हे पंडिता, ज्याला वर्णावर्ण नाही, ज्याचे स्वतःचे निश्चित असे रूप नाही, त्या निर्गुण निराकार महाशक्तीला तू कुठे नेऊ पाहतोस?